आज आणखी आपण ऑर्डर देऊ.
आता शर्यत क्षेत्रातील गुरुचे मालक सध्या एक घोडी आणलेली आहे आणि पुतण्याचा लय अट्टहास की त्याला घोड्यावर बसायचे. त्याला आम्ही म्हटलं की बाबा रे, घोडा लग्नात सांगू, पण तो काय हट्टाला पेटला आणि नाईलाज आम्हालाचा बी प्रयत्न आम्ही बी करण्यास सोडला नाही. आता शेवटी नाईलाज आम्हाला बसवायला लागला. आता बघू कशा पद्धतीने त्यांचा प्रयत्न <laughs> चाललाय, बघूया आपण काय कशा पद्धतीनं घोडा त्याला रिस्पॉन्स देतोय आणि मालक कशा पद्धतीने चिकटून बसतोय बघू आपण.
व्हायरल होईल आम्ही बाबा. मी बसतो ना कधी गोठ्यावर तर.
पुढं बस, पुढं असा असा. हो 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 हो, माझ्या विला ला माग नको जाऊ तिकडे, पुढं बस. पुढं बस, पुढं बस. अरे अरे अरे, छान छान छान. हो हो हो, पुढे ये, पुढे ये, पुढे ये ओम, पुढे ये. लगाम धर त्याच्या मुरकीला, धर ओम पुढं. हा हा, धर पुढं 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 सर, अजून पुढं सर.
अरे नाही पळवत बिळवत. पायात धरायचं आणि ओढून धरायचं.
पाय दाबून धर की टाचा अशी या घोड्यागत. बघा.
पळवू नका तिकडे.
नाही नाही, पळत नाही ती. या. सवय लावली पाहिजे. अरे
पाण्याला धरायचं का मागत पाय बरोबर.
दाबून धरले चांगलं. अप्रतिम असा बसलायस.
चल रे सर्किट.
नाव काय? सर्किट होय. लय भारी, एक नंबर जुळलंय बरं का. माझी बी स्वप्न पूर्ती होती वाटतं घोड्यावर बसायची. ज्यावेळेस पहिल्या काळात ज्यावेळेस गाडी वाहनं नव्हती त्यावेळेस असाच ह्या घोड्यांवर प्रवास केला जायचा. ते दिवस आता गेले, राहिल्या त्या आठवणी. अतिशय छान पद्धतीनं असा रुबाबदारपणे शेपूट वर करून चाललेला आहे हा घोडा. खचार म्हणतात त्याला, घोड्याचाच एक प्रकार आहे. ती आता काही नसण्यापेक्षा ती चांगले. जरा बोजे जास्त होतोय घोड्याला, जरा होल पडतंय. टाच मार ना घोड्याला.
तू पायात पाय अडकू नको की त्याच्या मोर पायात पाय अडकायचं. गप्प रे.
अतिशय चांगल्या पद्धतीने चाललाय रुबाबात.
तुम्हाला नाही पुढे सारखं असं वाटतं.
जाय सर्किट गप. गप रे.
ते जी घाटात जी घोडा पळावत्यात तसं आता ओम खालनं सोडणार आहे घोडा. कशा पद्धतीनं बघू तू आता धरतोयस चालू मध्ये. तेवढा अभ्यास बी लागतो.
ते आमचं अजून एक बारीक एक वासरू आहे, ते आम्हाला घाटाला पळवायचे. घाटाला पुढे घोडी एखादा तर नको आहे घरातला माणूस.
हा
चल ये.
मुलाखत घेतली का? बोलू काय?
ए, सटके गप्प.
हा हा
गप्प रे.
हो हो,
गप निघालो का लगेच?
हो बस, उतरू
हा.
सोडू का इथनं?
नको नको, उतरू.
अरे नको, उतर नको.
अरे अरे काय लगा उघडच हे अशी लका असं नाही चालत.
का उतरतोय बाबा?
अरे घोड्यानं तर काय केलं नाही घोड्यानं, लगा अवघडच आहे.
बस कधी टाकू मी टाकू नको.
अरे चालूच केलं नाही तर काय करतोस. चला घ्या वळवा,
अजून
अवघडच आहे लगा.
ये आता फिरून ये हो लागली ते.
अरे मी म्हणलं असं एक पाय सोडा.
हा, बस की बस चल.
बघा नवरदेव आत्ताच पडला, मग घोड्याचं ट्रेनिंग आणि घोड्यावर बसायचं कधी.
ए ग बाबा, लय व्हायरल होईल, लय हसू.
चला घ्या घ्या, बस कमी बसू,
बस चल.
फार बरं का त्याला
अरे भोंगाट जात चाडाना दाद्याला घेऊन काय होतंय हा?
मी पुढे जाऊ होय?
पळवायचं नको.
नाही पळवायचं नाही, हळूहळू. हा हसू नका हसू नका, डायरेक्ट जरा लगा.
अरे नको मी टाकतो.
त्या काळात घोड्यावर प्रवास चालायचा, आता तुम्हाला साधं खचार ऐका ना.
सरळ करू का?
अशी हात सटकला पुढचा,
अरे पण तसं आवडून धरते, लगाम नाही त्याला, काय नाही काय नाही.
पुढचा हात सुटला इथला, त्यामुळे खाली पडलं.
असू दे, चला घ्या.
मला असं वाटलं.
बस. या.
हा हो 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 हो, अरे हो धुमा करू नको, बस हाय काय करू नको.
नाही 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 नाही, बस तू दिलं.
अरे हा इतिहास आहे,
अरे ती हिटनं मी सटकून सोडतो त्याला पळायसाठी.
मग पळवा.
नाही पळवत नाही धरतोय.
पळवत नाही, धरून घेतो गेला का कळतंय रे मला तेवढं फक्त.
हा. धर बस, हा बस, हसू नको, चल. अरे असं नाही चालत,
अरे असं
काम इकडे या, बस या, चाल. बस.
तुझे पाय पुरत नसतील तर चढावर चढ. हा हळू
नाही, गप, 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 गप.
दाबून धर असं,
चल ये.
त्याला चढ चढाना खालनंच आणाय पाहिजे होत.
अरे नाही, चढ चढतो ती पळून जायला नाराज. लय नको ओढू,
हळूहळू. हा
ओढू नको तो.
आता बरोबर बस.
चांगला बसला आता, फिटनेस मध्ये बसलायस.
चढायचंय मग.
अरे मग पुढे नको मग कलांडे मागे
नको हे सोडू नको, असं नाही चालणार. दररोजचं प्रॅक्टिस आपण केलं पाहिजे. आपल्याला पण घाटात घोडी पळवायची, घोडा पळवायचा आहे, खोंड पळवायचा आहे.
तेवढं स्वप्न राहिले आमचे,
हा
आमचे तेवढं स्वप्न राहिले.
पूर्ण करू आपण. फक्त तुम्ही घोडीवर बसाय, घोड्यावर बसाय शिका त्या खचरावर.
राहतोय.
हे शांत शांत शांत,
चालवत
सावध.
लय पळायला लागलं, डायरेक्ट गळ्याला मिठी मार.
हा हा, नाही पळत.
नाही पण
गप रे सोडशी. गप, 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 गप.
हो
अतिशय चांगले पाऱ्यात चाललाय तो.
बाबा.
त्याला बोजा प्याला ना, काय घातलं पाहिजे त्याला.
गप्प. मागे.
टावेल हे माझ्याकडे काय करतोय बाबा. पुढे जाऊ का मी? हा,
नको बाबा, राहू दे मागे.
त्याला बोजाच प्याला ना.
अरे पळवू नको, पळवू नको.
चालतंय आता चांगलं बरं का.
पाय अवघड मागे.
नीट धरून बस. त्याला मधनच हुकी आली ना.
सावध हे राखून.
हा
नको नको नको.
हेंट रे. हा केस धरायची.
नको.
हा,
गप्प यार, गप के मी करता इथे.
मी नाही काय केलं बाबा.
थांबव बस, उत्तर दे मला, थांब.
मी कसं करायचं?
हो, अशा पद्धतीने कसं वाटलं?
खूप
होय, कसं वाटलं आता?
खूप सुंदर असा अनुभव होता.
लाथ आणल
वासरू सोडायचं होतं याच्या मागे.
खाल ना होय.
कळलं का?